हॅलो माझी चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आजपर्यंत मी तुम्हाला भरपूर प्राण्यांची माहिती सांगितली आहे, पण आज मी तुम्हाला जंगलाचा राजा सिंह याची माहिती सांगणार आहे. सिंह हा जंगली प्राणी असतो. तो जंगलात राहतो आणि त्याला जेव्हा भूक लागते तेव्हा तो शिकार करतो आणि शिकार झाल्यावर तो वीस तास झोपू शकतो. आणि पण थोडीशी काही घटना झाली तर त्याला उठायला वेळ लागत नाही. आणि त्याची मान जी असते तिथे आया असतात, पण सिंहणीचे मानेला नसतात. अजून सिंहाचं वजन अडीचशे किलो असतं, पण सिंहिणी जो असते तिचं वजन नसतं जास्त, तिचं कमी असतं सिंहापेक्षा. आणि सिंह हा जंगली प्राणी असतो. सिंहाची जो गर्जना असते ती पाच किलोमीटरची दुरीपर्यंत ऐकू येऊ शकते. अजून त्याची जो दृष्टी असते ना, हे म्हणजे बघायची जो दृष्टी असते तो पण आपल्यापेक्षा जास्तपैकी बघू शकतो, म्हणजे त्याची नजर स्ट्रॉंग असते आपल्यापेक्षा. आणि त्याच्यामुळे तो रात्री पण प्राण्यांची शिकार करू शकतो. आणि त्याची जो हाडं आहे त्याची पण खूप शिकार होते वर्षां म्हणून. म्हणून सरकारने क्या बंदी लावली आहे त्याच्याला की तुम्ही सिंहाची शिकार करू शकतात का? तर नाही. अजून वाघ आणि सिंह याचं भांडण लावलं ना, त्यामुळे वाघाची जिंकायची शक्यता जास्त असते, कारण तो सिंहापेक्षा चपळ असतो. अजून सिंह जर का ग्रुपमध्ये असेल तरच तो हत्तीसारखं मोठे प्राण्यांची शिकार करू शकतो, पण जर का तो एकटा असेल तर तो हरिणसारखे प्राण्यांची शिकार करू शकतो. तर सिंहाचं वय चौदा वर्षापर्यंत तो जिवंत राहू शकतो, पण जर का झूमध्ये असेल तर तो पंचवीस की हो पंचवीस वर्षापर्यंत जिवंत राहू शकतो, कारण त्याला तिथे भांडणाची गरज नसते. तर.
अशी आपण आज सिंहाची माहिती बघितली. असे नवीन प्राण्यांची माहितीसाठी म्हणजे चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.